लिंबुनीच्या झाडाखाली भाऊ माझा दारू काडी, कोण्या मेल्यानं केली चाडीन गावात आली पोलीस गाडी, कुण्या मेल्यानं केली चाडीन गावात आली पोलीस गाडी.
अयो अयो ये कळत का नाही हो तुम्हाला वाईट? मग साडी ओली केली की.
लगा आज लगा नवीन किरिंग साडी घातली, काय पोरगा बघा येणार आहे काय?
अहो, काय बावळाट बिवळाट झाला का काय हो तुम्ही?
कोण?
हा? आ- आज तरी वाईट जरा माझं तोंड वाय शाबूत ठेवू द्या मला.
बावड काय काय झालं काय आज तुला?
कळलं का
त- अं, तोंड शाबूत ठेवायचं काय? उपास बिपास आहे काय शाबूत तोंड ठेवायला? आ? औ, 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 औ.
उपवासाच असतो आज बायकांचा आज वडाला जात्यात बायका आणि हीच नवरा सात जन्मी भेटावा म्हणून प्रार्थना करतात, कळलं काय?
का बरं कशाला? कशाला वडाला?
हीच नवरा सात जन्मी भेटावा म्हणून.
इथं एका जन्मानं गायला आलो आणि ही म्हणती सात जन्मी हेच नवरा भेटावा, सात जन्मी हेच नवरा भेटावा नाही काय नाही म्हणत चांगलं.
काय म्हणताय? हम्म.
आजचा दिवस वडाला लावं लागतं काय?
हो का? मी तुम्हाला सांगते, आजच्याच दिवस जायला लागतं.
काय आहे नक्की आज काय आहे?
अहो, आज वट पौर्णिमा आहे.
कोणाला वट वाढला आज?
हाय का, हाय का? तुम्ही सरळ होणार आहे का नाही?
सरळ ना या गावात फक्त एकट्याचाच वट आहे म्हणून म्हणलं कोणाचा वट वाढणार आहे आज?
बरं तुमचाच वट आहे ग बसा. मी काय सांगते, मी चालली वडाला.
हा. हा.
आता आम्हाला स्वयंपाकात स्वयंपाक पण करायचा आहे.
हा.
तुम्ही आजच्या दिवस काय दारू बिरू पिऊ नका.
नाही ना, आजचा दिवस नाही पेत आता. चांगलं तू आता जिरवाजीच काढली. सात जन्मी म्हणजे लागा इथे एका जन्मानं गायला आलोय, काय नाही सा- सात जन्मी मीच नवरा.
आ हम्म.
चांगली गोष्ट आहे.
पिऊ काय नका आजच्या दिवस.
नाही काय पेत आता तो मला सात जन्मात चिंबवायचं ठरवलंच म्हणल्यावर काय पेणार आहे मी आता?
आणि घरी पण लक्ष ठेवा मी गेल्यावर.
हाय हो घरी आहे मी, नाही काय जातो बिनधास्त जा काळजी करू नको सात जन्मी पण मी काय म्हणते आजचा दिवस नाही गेलं जमायचं नाही बे.
हम्म हम्म. आ? कुणी मी वय सगळे चालले तर काय येडबीड लागला काय जाऊ का लक्ष ठेवा हम्म.
हो ठेवतो एखाद्या जन्मात रिप्लेसमेंट बघ असली तर. हो सात जन्मी एकच नवरा अयो, हाणून घ्यायचीच पाळी राहिली लागा. इथं पहिल्याच जन्मादिना गायला आणलंय, पार मारो मारो पार माझा अंग लूज करून टाकलं आणि म्हणते सात जन्मी ह्योच नवरा. परमेश्वरा कुठ हा तू कसं वडाला सात फेर घालते ते शिव बी फाकड्या बघतोय. नाही तुझा जर उरत मोडून काढला तर नावाचा मोठी दादा नाही. थांब. दोनच मिनिट.
पूनम, ए पूनम!
कोण आलंय?
आता गोबा तुझं आवरलंच नाही वय अजून.
आता तुम्हाला माहिती आहे ना मला उरकाय किती उशीर लागतो म्हणून.
अगं उरकायचं ना, बाया ना बाया गेल्या ना, आपण राहते गावाच्या मागं. चल लवकर.
असं दे त्यांना काय, तेव्हा त्यांना नटायचं नाही, मुरडायचं नाही, काय नाही हाय असंच जात
मग चांगलं दिसतंय आता. चल बिगी बिगी, उशीर होईल.
मग तुम्ही ताटात काय काय घेतले मला तर सांगा की मी घेते
बघ की अगं हे आंबा आहे, फुलं आहे, ती नारळ आहे. मोठं अगं घेतलंय की ताट, आता तू ताट भरायला अजून उशीर लावशील बाया.
मला तरी घेऊ दे की, थांबा की मला नको
चल बिगी बिगी.
नाही लावत उशीर, लगेचच घेते अहो.
म्हणजे तुला ऐकायचंच नाही का? उशीर झालाय म्हणते ना मी. चल, हाय हे ताट माझं.
बरं थांबा, मला दार लावू दे, चला.
हा, दार लाव आणि चल.
काय बाया, तुम्ही मला ताट पण घेऊन दिलं नाही तर मला काय बायका म्हणताय बरं चला
अगं बाया ना बाया गेल्या हे हाय की ताट, तुला काय मी नाही म्हणते वय बाया.
चला चला.
घरी जाऊन आणखीन कामाचा राडा किती मांदळा पडला या पोळ्या करायच्या त्या.
बाई माझ्या तर पोळ्या पडल्या त्या या. तुम्ही काय सांगताय?
अगं पण वडाची पूजा पण तितकेच महत्वाची असते बाई. जन्मजन्मी ह्योच नवरा मिळावा म्हणून सत्य सावित्रीनं सत्यवानासाठी ही पूजा केली होती, माहिती तुम्हाला आहे ना? आजकालच्या पुरीला सगळं सांगायला लागतं. पूजा वडाची केलेली लय चांगलं असतं. जन्मजन्मी ह्योच नवरा मिळावा म्हणून पूजा करायची असते गोडधोड करायचं असतं, वडाला फेऱ्या घालायच्या असते.
हम्म
त्या वड पूजून येऊन पडदेशी स्वयंपाकाला लागू.
हो
सगळ्या बाया ना बाया गावातल्या गेल्या त्या, आणि मी तुला वा- मला वाटलं तू गेली असशील, पण तू बसली घरातच नट्टान पट्टान करत.
बरं असू दे आता, चला.
उरकायचं राहायला पडदेशी ते बसली घरातच.
आईला माझी बायको ती बायको आली सोबत भाऊची बायको घेऊन आली अहो. बघितलं का, बघितलं का कशा आहे त्या? म्हणजे ह्या बायानं फगावली होय माझी बायको. सात जन्मी हे करा आणि सात जन्मी ते करा. हा लागा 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 लागा. एक तर भाऊ सुद्धा बायकोचा एवढा मार खातो तरी भाऊला कसं वाटतंय बरं की ही सात जन्मात बायको मिळा म्हणून. लका मी आंबलो एकीनं, ह्या बिचाऱ्यांना कसं काय लागा भाऊला जमतोय सात जन्मी एकच कोण आणतो? नाही नाही, त्या दिवशी मी भाऊला बघितलं स्वतःला मारताना बायकोनं. माझा आता अंदाज आहे की भाऊ सुद्धा किकला असणार आहे बायकोला. एक काम करतो, भाऊकडेच जातो आणि भाऊपाशी जाऊनच ह्यांचा कार्यक्रम करतो, त्याशिवाय ह्यांचा कार्यक्रम मार्गाला लागायला नाही. जावा तुम्ही वाघिणींना, आलोच मागणं.
दर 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 लगा का रे म्हणते?
भाऊ कशाच काय मोठा घोटाळा केलाय बायकांना.
घोटाळा केला मग ते काढून आणलं, काय घोटाळा केलाय ते?
नाही, काढायसाठीच तुम्हाला चालवले आता.
काय फ्रीज खराब झाला का मिक्सर
मिक्सर बी झाला आणि फिरी नाही, जिंदगी खराब होऊन बसली आता.
अरे पण जिंदगी खराब व्हायला झालं का असं काय केलं बायकानं?
माझी होऊन द्या ती होऊन द्या.
मग?
पण आता तुमची सुद्धा.
माझी माझी काय करायला लागली या?
अहो, अख्खी जिंदगी तुमची अशीच गेली की नाही?
हो गेली की.
गेली म्हणजे हा जन्म तर तुमचा असा वायाला गेला.
वया गेलं म्हणजे का आता काबड कष्ट करण्यात आणि बोलणं खाण्यातच गेलं दिवस.
कुणाचं बोलणं खाता बरं तुम्ही?
कुणाचं म्हणजे बायकोच खातो आणि कुणाचं खायचं तर गावाच खातोय काय?
म्हणजे ह्या जन्मात ते ह्या जन्मात तुम्ही बोलणं खाल्लं, पुढल्या बी जन्मात तुम्हाला असंच बोलणं खायचंय का?
हा. अरे पण पुढला जन्म कोणी बघितला आहे?
नाही नाही, बघू नाही तर नाही बघू, पण खायचंय का तुम्हाला असंच बोलणं?
हे नाही रे बाबा.
ह्या जन्मात तुम्हाला बायको तुडव तुडव तुडवती.
अरे पण आता ते घरात पाठ दुखायला लागल्या, तुडावती का तुडव तुडव, मग काय ती काय मारती काय मला?
मारलं नाही मागच्या आठवड्यात? मारलं का नाही तुम्हाला? दोन थोबाडे हाणलं नाही तडा तडा माझ्या देखता?
बावळट आहे का काय, थोबाडीत नाही आणल्या, ते गाल चोळत होती, दुखत होता म्हणून.
होय बोट उठूस तर गाल चोळत होती की बायको तुमची तुम्ही लागला सांगा मला सांगा ह्या जन्मात तुम्ही मार खाल्ला ते खाल्ला बायकोचं बोलणं खाल्लं ते खाल्लं पुढल्या जन्मात बी असंच खाणार का?
हा. हा. हा हा. नाही रे बाबा.
हा
हा पुढल्या जन्मात कोण ते म- मी करत बसतोय दावा?
तुम्हाला काय सांगायचंय?
काय?
आज ते गेले ते तिकडे वडाला.
कुठं?
वडाला ते- तुमची बायको गेली ती गेली बोंगाडी.
हा, भो भोग
सो आता कसलं आहे मग?
हा इडी भोंगाडीच आहे ती, तिला काय अकलच नाही बे- बेद नाही.
मग माझी बायको सोबत घेऊन गेली अं, फुस फुस लावून.
अरे फसला कुठं, अख्ख्या गावाच्या बायका गेल्या त्या वडाला पूजा, जन्म जन्मी हाच नवरा मिळावा म्हणून पूजा करते त्या बावळा ठाई.
कशाला मार खायला होय जन्मोजन्मी? खाता का नाही तुम्ही बायकोचा मार? म्हणून तुम्हाला मी सांगतोय हो का, तुमची बायको ती बायको गेली, सोबत माझी बायको नेली मी एका जन्मानं झालोय गायला मला काही दुसऱ्या जन्मात बायको नग तुम्हाला तुमची बायको पाहिजे का पुढल्या जन्मात
हम्म. हम्म. नकर बाबा त्याच्यापेक्षा एखादी हाड परवडली ही बायको नाही बाबा लय बेकार लागा. हा.
मग मी तुम्हाला तेच सांगतोय, वडाला प्रदक्षिणा सात घातल्यावर सात जन्मात एकच नवरा मिळतो, त्या चालले ते प्रदक्षिणा घालायला, त्याच्यात आपल्याला काहीतरी केलं पाहिजे नाहीतर सात जन्मी ही पिढा आपल्या गळ्यात पडन.
अयो म्हणजे वडाला वडाची पूजा करायला गेली त्या आणि मग सात जन्म आपलं मग पुन्हा कॉन्टॅक्ट व्हायचं आणि पुन्हा लगान आपल्याला मार खावा लागायचा.
मग? आणि परत तुम्हाला हायच मग हीच काम करा न मारा काम करा न मारा.
अ, नाही नाही हाय कर.
येताय का?
काय करायचं?
तू इकडे या.
हा अल्ला, वा, वा, वा. अल्ला का डोकं आहे बरं का तुझं मोठ्या तुझ्या डोक्याला का नाही हेच ना जोडच नाही हे बाकीचं राहू दे खाड्यात चल आपला पाठ करणं, चल चल चल.
शेवटूनच आणलंय म्या चला कसा डोकं?
ए, एक नंबर.
आलं बाई झाड इथं चप्पल काढू आपण हं?
आलं की हिथं कड
हं, काढा इथं इथंच लावायचं ना
हम्म हिथंच लावायचं असतं हा असं हळदी कुंकू लावायचं दोऱ्याचं सात दोरं घ्यायचं
हम्म, हम्म. फुलं ठेवा की
फुलं ठेव.
वटी भरायची ही वटी भर इथं ठेव हम्म.
येतं ना हम्म.
हे फुलं पण तिथंच ठेव
हे नारळ असंच ठेवते का
हा ठेव त्याच्या वटीवर
हं.
असं इकडून यायचं असतं जातो ह्याच्यातनं घे की डबल दोरा निघला दोरा
बाई ही लयच अवघड आहे की हो
तुम्हाला सगळ्या गोष्टी काय सोप्याच पाहिजे ते का काय
हम्म, बस का हम्म.
बाद झालं दोरा देतो.
चला आता पुढं दे मंदिर आहे तो का तिकडं आपण देवळात पण जाऊ हो हो चला चला हम्म, चला चप्पल आपल्या इकडे आहे त्या
पुढच्या मंदिरचं देवदर्शन करून जाऊ की हे काय इकडे चपल्या आहेत.
हम्म.
तुम्हाला सांगतो बरं का भाऊ तुम्ही एकदा तरी कान पडा बायको माझा एक
हा अरे पण तू बघितलंय का नक्की कुठं गेल्या ती
अहो, ह्या सख्या डोळ्याने बघितलंय मी येड आहे काय ते इकडे चालते या
हा? ना ना आले म्हणणं बरोबर आहे की
मग तू राव कुशाल तुमची बायको माझ्या बायकोला फुगावते ह्याला काय अर्थ आहे राव एक तर खाऊन खाऊन एकटी फुगली या वरनं माझी बायको ही अशी आहे तिला बी राव शब्दाचा मारा देऊन फुगावते या.
अरे पण आता काय तिला सांगून सांगून वैतागलो ना का मी ह्याच जन्मात म, पाक माझं वाटू झालंय अजून पुढलं सात जन्म म्हटल्यावर मी काय कोम्या जाईन की
मग एक तर बायको ह्या जन्मात चिंबावते मला परत बी चिंबवून द्या निक
ना ना ते बघ
तुम्ही नीट सांगा तिला ना तर आयुष्यपत बहिणोळा करेन बहिणोळा
ए ए, लका ही ही तर पूजा कोणी केलेली दिसते?
बघितले का हे त्यांचीच करतो होता या
अयो लका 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 अयो नारळ ठेवलाय घरी लका नो कालवणाला खोबरं कवा घालत नाही एकटीच खात बसती आणि ही तर नारळ ठेवलाय अयो
बघा भाऊ बघितलं का शिवच नारळ मी माझ्या सख्या डोळ्याने बघितलं होतं ताटात हाय का माहिती बघितलं का हाय का पिवळा
हा हाय हाय हे का नारळ हाय वटी हाय दोरा बांधला या म्हणजे शंभर टक्के हिथंच त्यांना फेरा मारल्या तर यान काय हा
नाही नाही भाऊ हो का भाऊ त्यांना जन्मोजन्मी सात जन्मी हाच नवरा मिळू दे म्हणून सात वडाला हे फेर घातलं का नाही सात वेळा ह्या वडाला त्यांना राव बांधून ठेवलं अक्षरशः पण हे बघ क्षमा कर वड देवा पण अक्षरशः ह्यांना तुला सात द्वारांना बांधून ठेवलंय ना ह्यांचं सात दोर हाय असं माघार फिरवून टाकतो मी काय नको आम्हाला एका जन्माने आमचं बागलं या
हो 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 बांधून ठेवलं बांधून ठेवलं ए, माफ कर रे बाबा. हम्म. हो हो.
ए, नका बा- भारी काम आहे बर का त्यांना सव्वाचं येडं घातल्यात ना आपण उलट घालूया ए पण थांबय नक्की दोरा कुठला कुणाचा आहे रे?
ह्यांना सात आपण उलट हा का हा. शोका ही तुमच्या बायकोचा द्वारा दिसतोय.
नाही, एवढा वय बारका दोरा असतो लका. माझी बायको बिंडकुळ आणि जाड दोरा माझ्या बायकोचा असेल. ते किरकोळ तुझी बायको अशी बोंब लावा आणि तिचा द्वारा असेल त्यो.
नाही नाही भाऊ, हे तुमच्याच बायकोचा द्वारा दिसतोय.
हा. अरे येडा आहे का काय? माय बायको का कसली दिपाड हाडाची आहे या. ते मा माय बायकोचा एवढा लहान दोरा नसेलच ती
बर चालतंय हे माझ्या बायकोचा आधी मला येडं काढू द्या कसं आहे माहित आहे का भाऊ, आपल्याला उभ्या जन्मात सात वेळा हे बायको नग.
काढ काढ काढ. अरे काढ पाठ कर ना, काढ, मी मोपतो.
काढून टाकतो मापा.
हा तीन.
दोऱ्या भाऊ, दोऱ्या दोरा गुतला या.
हा. अयो लका, मग तुम बायका आपल्या बदलते ते का मग पुढल्या जन्मात?
नाही नाही, बघा दोऱ्या दोरा कसा गुतला या.
ए थांब, गुतला ना, एक काम कर, दोघं सगळं येड काढू काढू का का काढ काढ चाल चल पळ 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 लवकर लका पळ झालं का येडं झालं का येडं झालं का पळ की लका पळ.
हा. हा. काढ. चला चला नाही अजून अयो.
पळ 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 पळ.
भाऊ.
अरे पळ की लका गदडिया.
अयो भाऊ.
काय झालं रे?
हे बघितलं का? अहो, पळत आपल्या सांगाव आले ते.
अयो हित ना ना, हितनं गेलं त्या वाट मग मंदिरात पाया पडून नका ती काय ती आली की आमची बी आली गेला खालू भेटकुळ हो चिकट थांब थांब चेपल्या प प प प प.
ओ बाबा बाबा!